जेवताना तोंडी लावण्याकरता आज बनवूया मस्त असं तिखट झणझणीत टोमॅटोचा ठेचा. तर गॅसवर मी ठेवला एक छोटं पॅन, त्यात घातले शेंगदाणे. तर अर्धा वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहेत. गॅस मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. एक दोन एक मिनिट आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथे बघा शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत, त्याचे साल निघायला लागलेले आहेत. आता गॅस बंद करायचं आणि आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया आणि थोडेसे थंड करायला ठेवूया. नंतर त्याच पॅनमध्ये मी घेतले आहेत मिरच्या, एक 10-12 मिरच्या घेतल्या आहेत. तर या तिखट मिरच्या आहेत, कमी तिखटाच्या घेतल्या तरीही चालेल. तर यावर थोडेसे आपण डाग येतपर्यंत आपण हे भाजून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची, मिडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हलकेसे डाग आलेत. नंतर यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे एक अर्धा चमचाभर तेल घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. एकदा फिरवून घ्यायचं थोडंसं, गॅस मिडियम ठेवायची आणि नंतर यात आपण घालायचं लसूण. तर लसूण थोडं जास्त घ्यायचं, ठेचा म्हटलं की थोडं त्याला लसूण जास्त लागतं, कारण लसणाची टेस्ट ठेच्यामध्ये मस्त लागते. नंतर त्यात घातले मी एक चमचा किंवा अर्धा चमचा आपण घालायचं जिरं. गॅस बंद करायची आणि तुम्ही बघू शकता लसणाला सुद्धा मस्त असा कलर आलेला आहे. यापेक्षा जास्त भाजायचं नाही. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि हलकंसं थंड करून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी घेतले टोमॅटो. तर 2 छोटे टोमॅटो किंवा एक मोठा टोमॅटो घेतला तरीही चालेल. गॅस कमी करायची नाही, गॅस मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवर आपल्याला हा टमाटर नरम करून घ्यायचा. गरज वाटली तर थोडंसं तुम्ही त्यात तेल पण घालू शकता. झाकून ठेवायचं 1 ते 1.5 मिनिट, नंतर झाकण काढायचं. तर टमाटर बघा, टमाटर सुद्धा आपला नरम झालेला आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर इथे मी सर्व साहित्य थंड करून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचे साल काढले आहेत, नाही काढले तरीही चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर मी घेतली आहे. तर आता आपण ठेचा बनवूया. तर मी इथे घेतलाय खलबत्ता आणि यात आपण टमाट्याचा ठेचा मस्त असं कुटून घेऊया, कारण हा कुटलेला ठेचा ना चवीला मस्त लागतो. तर यात मी मिरच्या शेंगदाणे घातलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे आपण मस्त असं कुटून घेऊया. जर तुमच्याकडे नसेल खलबत्ता तर मग काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. खूप पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. मिक्सर अगदी कमी वेळ सुरू ठेवायचं. आता यात मी घातले टमाटर, थोडं मीठ घातलंय आणि आता हा ठेचा मस्त आपण ठेचून घेऊया. आणि असा हा ठेचा चपातीसोबत भाकरीसोबत मस्त लागतो. प्रवासात तुम्ही नेऊ शकता किंवा मग कधी भाजी बनवायचा कंटाळा आला आणि फक्त वरण भात बनवला तर वरण भातासोबत सुद्धा मस्त लागतो, खिचडीसोबत छान लागतो. विशेष म्हणजे तुम्ही प्रवासात नेऊ शकता हा. तर इथे बघा मी मस्त असा ठेचा मस्त बनवून घेतलेला आहे आणि असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे याचे तुकडे तुकडे असे दिसायला हवे, अगदी बारीक करायचं नाही.
तर आता हा काढून घेऊया आपण. थोडंसं यात कोथिंबीर घातली आहे आणि अगदी तुम्ही बघितलं असेल एक अर्धा चमच्यात आपल्याला हा ठेचा बनवला. तेल सुद्धा याला फारसं लागत नाहीये. तर आता हे काढून घेऊया आणि ते मस्त आपला ठेचा आपला तयार आहे. सोबतच मी पराठे बनवले आहेत लौकीचे आणि या पराठ्यासोबत हा ठेचा अगदी मस्त लागतो, अप्रतिम लागतो. कधी भाजी बनवायचा कंटाळा आला किंवा घरात भाजी नसेल तर अशा वेळेला हा टोमॅटोचा ठेचा बनवा, मस्त आहे. तर चला तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.